कसा आहे मॅकविल? वाढीव धंदा आहे का नाही फुल? अरे आपला धंदा म्हणजे वाढीव धंदा असते राव, काय त्यात तेवढं. तर भावांना आपल्याला एक फॉलोअरची कमेंट आली होती, या राज दुकानाला जा म्हणून मुळशीत आहे. मग इथं आलो हॉर्न टाकण्यासाठी आणि हॉर्न बघितला राव, पण मला जे मनात पाहिजे ते नाही भेटलं. तर तुम्हाला या हॉर्नचा आवाज ऐकवतो. तर हॉर्नचा आवाज वगैरे ऐकून झालं तर असन, पण आपल्याला हे नाही टाकायचं, त्यामुळं जाऊ द्या म्हटलं. मग मी लाईटा फेटाच टाकल्या नाही का. आणि केरला बिरलाची बघा ना कशी आहे राव मॅकविल, टाकायची आहे का कुणाला? कसे एकदम हाड हाड दिसतात का नाही? तर आपण लाईटिंगचं काम वगैरे सगळं चालू केलं नाही का. तर भाऊ टाकतोय एकदम सांदी कोपऱ्यात घुसायला लागले राव. हो का? कसा घुसतोय? अरे बापरे, उंदरापेक्षा बी बेकार घुसतोय राव ह्यो. मग इथं मागं पोलीस शॉट पण लावलं एक नाही का. मग त्याची वायरिंग फेरिंग करतोय भाई, एक नंबर काम वगैरे करतोय नाही का. तर असे एकदम सांदी कोपऱ्यामध्ये हात घालू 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 करायला लागले राव काम. एक नंबर काम केलं भावाने नाही का. जी कमेंट करून सांगितलं होतं ना इथं दुकानाला जा, खरंच राव भारी करतंय काम. तर इथं समोरच्या बी लाईटी टाकल्या. रात्रीचा व्ह्यू बघा ना, आपली मालकीन बाई कशी दिसते बाई. अरे भाई बाप्पा, काम झालं ना. अरे वाढीव धंदा आहे राव आपलं एकदम. कशी आता मागून बघा कशी दिसते, छान दिसते का नाही एवढं मला कमेंट करून सांगा नाही का. आपली गाडी कशी वाढीव धंदा दिसतोय का नाही.